1991चा डिसेंबर महिना, सगळं जग क्रिसमसच्या धामधुमीत होतं. तेव्हा 22 वर्षांचा ऑस्ट्रेलियन मेडिकल स्टुडंट Jems Scott हा नेपाळच्या हिमालयात ट्रेकिंगला निघाला. ब्रिस्बेनमध्ये राहणारा जेम्स हा तंदुरुस्त होता, कराटे शिकलेला होता आणि साहसी आव्हानांना सामोरं जाणारा होता. नेपाळमध्ये तो एका हॉस्पिटलमध्ये मेडिकल ट्रेनिंगसाठी आला होता, पण त्याआधीच त्याने हिमालयात एक छोटासा ट्रेक प्लॅन केला. त्यावेळी हा ट्रेक त्याच्या आयुष्यातला किती भयानक ट्रेक ठरू शकतो याची त्याला काहीच कल्पना नव्हती. जेम्स आणि त्याचा दोस्त टीम हेलंबू हे ट्रेलवर ट्रेकिंग करत होते. ही ट्रेल सोपी होती, कमी उंचीची होती, पण काही जर्मन ट्रेकर्सच्या सल्ल्याने त्यांनी गोसाईकुंड ट्रेल निवडली, जी 4610 मीटरच्या गोसाईकुंड पासवरून जाते. ही जागा निसर्गरम्य आहे, पण हिवाळ्यात तितकीच धोक्याची आहे. टीमच्या गुडघ्याला दुखापत झाली म्हणून तो मागे फिरला. जेम्सने दुसऱ्या ऑस्ट्रेलियन ट्रेकर मार्कसोबत पुढे जायचं ठरवलं. जेम्सने टीमला नवीन नकाशा दिला आणि स्वतःकडे जुना आणि अस्पष्ट असलेला नकाशा ठेवला. आणि हो, टीमने त्याच्याकडचं लायटर घेतलं, त्यामुळे जेम्सकडे आग पेटवायला काहीच नव्हतं. 22 डिसेंबर 1991 रोजी ट्रेलच्या शिखरापाशी हवामान खराब झालं, बर्फ पडायला लागला, विजिबिलिटी शून्य झाली आणि जेम्स आणि मार्क यांच्यात वाद झाला. कशावरनं? मार्क म्हणत होता पुढे जायचं आणि जेम्सला मागे फिरायचं होतं. शेवटी ते दोघं वेगळे झाले. जेम्सने मागे फिरण्याचा प्रयत्न केला, पण बर्फामुळे रस्ता हरवला, पाऊलखुणा गायब झाल्या आणि तो खोल खिंडीत अडकला. मग तो नदीच्या काठाने चालत गेला, कारण नद्या या नेहमी गावाच्या दिशेने जातात, पण हिमालयातलं भूगोल हे थोडंसं वेगळं आहे. खडकाळ डोंगर, धबधबे, सरळ उतारांनी त्याला अडकवून ठेवलं. 2 दिवस ट्राय करूनही तो मागे फिरू शकला नव्हता, ना पुढे जाऊ शकला ना मागे जाऊ शकला आणि आता तो पूर्णपणे हरवला होता. हिवाळ्यात हिमालयात एकटा. जेम्सकडे काय होतं? एक स्लीपिंग बॅग, पाणी शुद्ध करण्याच्या गोळ्या, मेडिकल किट, टी शर्ट, उनी लॉंग जीन्स, स्की जॅकेट, एक टॉवेल, कॅमेरा आणि 2 पुस्तकं, the great expectation आणि the silence of the lambs. आणि खायला अन्न फक्त 2 कॅडबरी मिल्क चॉकलेट बार्स. पहिल्या 48 तासात त्याने ते खाल्ले, पण त्याने डोकेदुखी वाढली आणि काहीच फायदा झाला नाही. आता त्याच्याकडे खायला काहीही राहिलं नव्हतं. जेम्सने एका खडकाच्या आडोशाला आसरा घेतला, एक छोटासा ओव्हरहँग, जिथे झाडामुळे त्याला संरक्षण मिळत होतं आणि समोर मोकळी जागा होती जिथून त्याला हेलिकॉप्टर दिसू शकलं असतं. ही जागाच त्याचं घर झाली पुढच्या 43 दिवसांसाठी. हिमालयात हिवाळ्यात तापमान -20 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जातं आणि सतत बर्फाचं वादळ तिथे घोंगावत राहतं. मग जेम्सने आपल्या मेडिकल नॉलेजचा वापर केला आणि पाण्यासाठी बर्फ वितळवला. डिहायड्रेशन तपासण्यासाठी लघवीचा रंग आणि स्किनची फ्लेक्झिबिलिटी तो चेक करत राहिला. पहिले 10 दिवस त्याला भयंकर भूक लागत होती. त्याला सतत कार्बोहायड्रेट्स, ताजे फळं आणि जंक फूडची क्रेविंग जाणवत होती. त्याचं शरीर हे केटोसिसमध्ये गेलं, म्हणजे ज्यात माणसाचं शरीर हे स्वतःच्याच मसल्सला खायला लागतं, ज्यामुळे त्याचं वजन हे 25 किलोपर्यंत कमी झालं आणि शेवटी तो इतका कमजोर झाला की 100 मीटर चालायला त्याला 2 तास लागायचे आणि मग त्याला उलट्या व्हायच्या.
जेवणासाठी त्याने खूप प्रयत्न केले. त्याने एक कॅटरपिलर खाल्लं, पाईनच्या पानांचा चहा बनवायला ट्राय केला, बांबू आणि इतर वनस्पती चावून पाहिल्या ज्यात व्हिटॅमिन सी आहे हे त्याला माहीत नव्हतं. पण हे पुरेसं नव्हतं, ज्यामुळे त्याचं शरीर हे कमजोर होत गेलं. शेवटच्या दिवशी तर त्याला काळी लघवी झाली होती, जे गंभीर डिहायड्रेशनचं सिम्पटम्स आहे. पण तो काहीच करू शकला नव्हता. मानसिकदृष्ट्या आणि भुकेच्या विचारांनी तो त्रस्त होता. स्वतःला विचलित करण्यासाठी तो पुस्तक वाचायचा, ध्यान करायचा, कुटुंबांच्या आठवणींमध्ये रमायचा. दुसऱ्या महायुद्धातल्या ऑस्ट्रेलियन सैनिकांच्या कैदेच्या गोष्टी आणि त्याच्या जुन्या वॉर्डमधल्या रुग्णांच्या दुखण्याची तुलना करून तो स्वतःला धीर द्यायचा. पण शेवटच्या 72 तासात तो खूप निराश झाला होता. पाणी पिणं थांबवून 3 दिवसात मारण्याचा प्लॅन त्याने बनवला. पण मग त्याने आपण जीव देण्याचा विचार केला म्हणून पश्चाताप झाला. दुसरीकडे जेम्स हरवल्याची बातमी कळताच त्याची मोठी बहीण जोआन रॉबर्टसन ऑस्ट्रेलियाहून नेपाळला आली होती. जानेवारीच्या सुरुवातीला ती जेम्सचा बेस्ट फ्रेंड अँड्रू रॉससोबत नेपाळला पोहोचली. ऑस्ट्रेलियन डिपार्टमेंट ऑफ फॉरेन अफेअर्सने नेपाळला न जाण्याचा सल्ला तिला दिला होता, पण जोआनने हट्ट धरला. तिने कुटुंब, मित्र आणि अनोळखी लोकांकडनं रेस्क्यूसाठी $70,000 जमा केले. Nepali army, Sherpa guides, police dogs आणि ऑस्ट्रेलियन एम्बसीने $2,500चं रिवॉर्डही जाहीर केलं. शोध मोहीम कठीण होती. हिवाळ्यात हेलिकॉप्टर उडवणं खूप अवघड होतं. शिवाय इथे 10 दिवसांपेक्षा जास्त कुणीही टिकत नाही असं लोक म्हणायचे. पण जोआनने हार मानली नाही. मृत किंवा जिवंत जेम्स कुठेतरी आहे, किमान बॉडी तरी मिळेल असं ती म्हणायची. तिने गावकरी, ट्रेकर्स आणि तिबेटी लामांची मदत घेतली. एका तिबेटी लामाने ध्यानाच्या आधारे जेम्स कुठे असेल याचा अंदाज सांगितला, ज्यामुळे जेम्सचा शोध सुरू झाला. तिकडे अर्धमेल्या अवस्थेत 43व्या दिवशी म्हणजे 2 फेब्रुवारी 1992 रोजी जेम्सला हेलिकॉप्टरचा आवाज ऐकू आला. त्याने एक शेवटचा प्रयत्न केला. त्याने सगळी ताकद एकवटून निळ्या स्लीपिंग बॅग्सने सिग्नल दाखवला. हेलिकॉप्टरमधल्या ब्रिटिश माउंटन गार्ड कार्ल हॅरिसनने सांगितलं की त्यांना बर्फात निळी वस्तू दिसली. ती हलली तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण ते फक्त डेड बॉडी शोधण्याच्या आशेने आले होते. हवामानामुळे एअर रेस्क्यू शक्य नव्हतं, म्हणून हेलिकॉप्टर काठमांडूला परत गेलं आणि मग एक पथक पायी तिथपर्यंत पोहोचलं. संध्याकाळी जेम्सला दूरवर काही आवाज ऐकू आले. त्याला वाटलं हॅल्युसिनेशन झालं असेल, पण ते आवाज त्याच्या कानावर येत राहिले. त्या लोकांनी जवळ येऊन त्याला विचारलं, तू ऑस्ट्रेलियाचा jems Scott आहेस का? असा प्रश्न विचारताच तो हो म्हणाला आणि त्याला रडू आलं. त्या लोकांनी त्याला मिठी मारली. ते म्हणाले, jems Scott, तू देव आहेस. त्यावर तो म्हणाला, नाही, देवाने मला जिवंत ठेवलंय. ती रात्र त्यांनी तिथेच काढली आणि दुसऱ्या दिवशी हेलिकॉप्टरने त्याला विंच केलं आणि तालू या गावी नेलं, जिथे जोआनची आणि त्याची भेट झाली. जेम्सला हॉस्पिटलमध्ये 11 दिवस ठेवलं गेलं. त्याच्या शरीराचं काही प्रमाणात नुकसान झालं होतं, पण तो ठीक होता. आज 30 वर्षांनंतर डॉक्टर jems Scott हा एक चाइल्ड आणि युथ सायकियाट्रिस्ट आहे आणि शांतपणे तो सध्या त्याचं आयुष्य जगतोय. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.